कर्जमाफीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा. आमदार सिद्धार्थ खरात सारथी होत शेतकऱ्यासह झाले मोर्चात सहभागी. निवडणूक काळात शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन सत्ताधाऱ्यांनी सत्ता हस्तगत केली. मात्र 4 महिन्याच्या वर कालावधी होत असताना अद्यापही कर्जमाफी न दिल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी 2 मे रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. मेहकर लोणार तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा आमदार सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वात निघाला असून आमदार सिद्धार्थ खरात हे स्वतः ट्रॅक्टर चालवून शेतकऱ्यांबरोबर ट्रॅक्टरचे सारथी झाले. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. निवडणूक काळात भाजप युतीनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं, मात्र सत्ता हस्तगत झाल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याकडे दुर्लक्ष केलंय. शेतकरी अनेक समस्यांनी ग्रस्त असताना व शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता असताना शासनानं तात्काळ कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं आमदार सिद्धार्थ खरात हे हजारो शेतकऱ्यांसह व शेकडो ट्रॅक्टर वाहनासह बुलढाण्याच्या दिशेनं निघाले असून आमदार सिद्धार्थ खरात यांनी मेहकर येथून बुलढाणापर्यंत स्वतः ट्रॅक्टर चालवून शेतकऱ्यांच्या मोर्चाचं नेतृत्व करत शेतकऱ्यांचे सारथी झाले. आपला Vidarbha live bureau report, Mehkar, Buldhana.
आज तुमच्या मोर्चाचं आयोजन आहे, काय नियोजन आहे, काय मागण्या आहेत?
आज बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं न भूतो न भविष्यती असा ट्रॅक्टरचा, शेतकरी ट्रॅक्टरचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेला आहे. तुम्ही बघताय, प्रचंड ट्रॅक्टर्स या ठिकाणी सर्व दूर या रस्त्याच्या लाईनला लागलेले आहेत. सर्व शेतकरी एकवटलेला आहे आणि कुंभकर्णी हे जे शासन आहे त्याला जाग आणण्यासाठी, त्याला उठवण्यासाठी, झोपेतून उठवण्यासाठी शेतकरी एकवटलेले आहेत. शेतकऱ्यांना बोलवून त्यांना भ्रमित करून तुम्ही सत्ता स्थापन केले आणि सरकारमध्ये बसलात खरे, परंतु शेतकऱ्याला विसरलेले. आज शेतकऱ्याच्या घरामध्ये 25 ते 30% सोयाबीन पडलेलं आहे आणि जे सोयाबीन जे आहे ते सोयाबीन मार्केट रेट मार्केटमध्ये फक्त 3500 रुपयाला जात आहे. हमी भाव जो आहे तो 4892 आहे. त्यातला फरक आम्हाला दिलेला नाही. शेतकऱ्याला फसवण्यात आलेला आहे. हमी भाव उत्पादन खर्चावर आधारित मिळाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. पीक विम्याचा जो गोंधळ आहे तो सरसकट पीक विमा सगळ्यांना मिळाला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि शेतकरी उत्पन्नावर आधारित बाजारपेठा, उद्योग व्यवसाय निर्माण होऊन शेतकरी संपन्न झाला पाहिजे. शेतकऱ्याचं उत्पन्न, शेतकऱ्याचा मजुरी आणि त्याला मिळणारा जो हमी भाव आहे याचं कुठेतरी समीकरण घालण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी जागा झालेला आहे. शेतकऱ्याच्या पाठीमागं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा खंबीरपणाने उभा आहे. आज कोणताही पक्ष युतीमधला, सरकारमधला एकही शेतकऱ्याची गोष्ट करत नाही, भाषा बोलत नाही. मात्र तुम्ही बघाल, आता हा जो शेतकरी आहे तो सगळा रस्त्यावर उतरलेला आहे, उन्हातानामध्ये बाहेर निघालेला आहे.
किती दिवसांचा अल्टिमेटम सरकारला देणार मागणीसाठी?
आम्ही महिना 2 महिने शेतकऱ्याला संधी देण्यासाठी सरकारला विनंती करत आहोत. जर सरकार भानावर आलं नाही आणि ते जर त्यांच्याच मशगूलमध्ये राहिलं, त्यांच्याच सत्तेत राहिलं, दर्पमध्ये राहिलं, तर शेतकरी सरकारला भानावर आणण्यासाठी राहणार नाही. शिवसेना शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहे, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगतो.